यांचे जीवन व कार्य. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या पावनस्मृतीस विनम्र अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, प्रमुख अतिथी तसेच माझे गुरुजन वर्ग व माझ्या मित्र मैत्रिणींनो, आज आपण ज्या शिक्षण सभेचा शिक्षण व विसावा घेत आहोत व ज्यांनी या शिक्षण सभेचा वटवृक्ष लावला ते महामानव म्हणजे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जीवन कार्याबद्दल मी आज दोन शब्द सांगणार आहे, तरी ते सर्वांनी शांततेने ऐकून घ्यावे अशी आशा बाळगिते. भाऊसाहेबांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील पापड या खेडगावात सत्तावीस डिसेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी गीता जयंतीच्या दिवशी झाला. त्यांचे वडील रामराव बापू व आई राधाबाई होत्या. त्यांची आई राधाबाई निरीक्षण होत्या पण संस्कृत होत्या. भाऊसाहेब लहानपणीपासून कुशाग्र, बुद्धिमंत व निग निगरे होते व त्यांना नियमितपणा, आ आधारकपणा यांच्या स्वभावात होता. रखे पोशाख व नीटनेटकेपणाची त्यांना गोडी होती. मखमलीचा कोट व टिकल्यांची टोपी घातलेले भाऊसाहेब वर्गातच नव्हे तर गावातही कुठून दिसायचे. गावात तिसऱ्या वर्गापर्यंत शाळा होती. त्यानंतरच्या शिक्षणासाठी त्यांना बाहेरगावी जावे लागेल. अनेक अडचणींना तोंड देत एकोणीसशे अठरा साली भाऊसाहेब मॅट्रिक उत्तीर्ण झाले. पंचवीस जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला भसनबाई पुण्याई फुरसुंग कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. पुणे येथे महाविद्यालय शिक्षण पूर्ण केले व आपल्या देशातील सभ्यता, संस्कृती, रूढी व परंपरा यांची जाणीव ठेवून एकवीस ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी उच्च विभूषित हो होण्यासाठी मुंबईचा किनारा सोडला व लंडनला रवाना झाले. सात सप्टेंबर एकोणीसशे वीसला लंडनला पोहोचले. परदेशात गेल्यावर त्यांना पाश्चात्य संस्कृती, शिष्टाचार, चारित्र्य, सभ्यता यांचे सूक्ष्म अवलोकन केले. अत्यंत खडतर जीवन जगत त्यांनी अभ्यास केला व उच्च विद्या विभूषित होऊन ते पंधरा जुलै एकोणीसशे सव्वीस रोजी मुंबईच्या गेट वे ऑफ इंडिया उतरले. अमरावती जिल्ह्याच्या इतिहासात ही घटना सुवर्ण अक्षराने लिहिल्या जाणारी होती. त्या काळात एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा साता समुद्र पलीकडे जाऊन उच्च विद्या विभूषित होऊन येणे गोष्ट काही साधारण गोष्ट नव्हती. एकोणीसशे पंचवीसपर्यंत बहुजन समाजाचे एकही विद्यालय वि विदर्भात नव्हते. शिक्षणामुळे हो होणारा ज्ञान व ज्ञान निक्षरता हा शाप बहुजन समाजाला आहे त्यांनी ओळखले होते. त्यासाठी आपण काहीतरी केले पाहिजे अ असे त्यांच्या मनाने हेरले. त्यांनी श्री शिवाजी मराठा हायस्कूल काढण्याचा निर्णय घेतला व प्रत्यक्ष कृतीत उतरविला आणि तेथूनच त्यांच्या शैक्षणिक कार्याची सुरुवात झाली. एकोणीसशे बत्तीस साली त्यांनी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे बीज राबवले. त्यांचे रूपांतर आज महात्मा प्रजाती वर्षात झाले दिसून येते. बहुजन विद्यार्थ्यांना रा रा राहण्याची सोय म्हणून त्यांनी श्रद्धानंद वसतिगृह स्थापन केले. अशा प्रकारे त्यांनी एकामागून एक शैक्षणिक कार्य करत वि विदर्भात ज्ञानगंगा वाहून आणली. शिक्षणातच नव्हे तर कृषी क्षेत्रात सुद्धा क्रांती घडवून आणली. एकोणीसशे बत्तीस साली त्यां एकोणीसशे बत्तीस साली ते पहिले भारताचे कृषी मंत्री झाले. एकोणीसशे साठ साली दिल्ली येथे जागतिक कृषी संमेलन भरविले.
त्यानंतर त्यांनी शेतकरी विषयावर अभ्यास करण्यासाठी रशिया, इंग्लंड, जपान इत्यादी इत्यादी देशात दौरा करून आले व शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडवून आणली. शेतकरी विषयावर शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडवून आणली. अशा या कृषीरत्न प्राज्ञ दहा एप्रिल एकोणीसशे पासष्ट रोजी रामनवमीच्या दिवशी येथील ग्लेनगल्ड हॉस्पिटलमध्ये मावकली. अशा शिक्षण महर्षी थोर महात्म्याला कोटी कोटी प्रणाम करते. मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. रजा देते. जय हिंद, जय भाऊसाहेब.